राम राम मंडळी. तर अल्याड पल्याड नावाचा एक मराठी पिक्चर आला आहे. तर काल मी तो पिक्चर पाहून आलो. तर त्या पिक्चरबद्दल नेमकं मला काय वाटते हे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर पहिली गोष्ट तर ही का तुम्ही ना तो पिक्चर थिएटरमध्ये जाऊन पाहिले पाहिजे का नाही पाहिले पाहिजे? अकॉर्डिंग टू मी तो पिक्चर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहिले पाहिजे. काहून? तर मी म्हणताय म्हणून नाही, तर एकंदरीत प्रेक्षकांचा त्या पिक्चरकडं असलेला रिस्पॉन्स पाहता तुम्हाला असं लक्षात येईल का जे काही आपले प्रेक्षक वर्ग आहे त्या प्रेक्षक वर्गाले तो अल्याड पल्याड नावाचा पिक्चर आवडून राहिला. मला तो पिक्चर आवडला का? मला तो पिक्चर आवडला. तो पिक्चर नेमका कसा आहे तर तो आहे हॉरर कॉमेडी. हॉरर कॉमेडी म्हणजे भीती बी वाटते ना, मनोरंजन बी होते, कॉमेडी बी होते त्याच्यामध्ये. पण एकंदरीत जर समजा आपण तो पिक्चर पाहिला तर मी तुम्हाला एवढं सांगेन का हॉरर म्हणजे एकदम आपली फाटून हातात येईल एवढं हॉरर नाही त्या पिक्चरमध्ये. पण कॉमेडी म्हणसाल तर काही काही सीन एवढे खतरनाक कॉमेडी त्या पिक्चरमध्ये आहे. म्हणजे गौरव मोरेचे म्हणा किंवा मग संदीप पाठकचे म्हणा, काही काही एवढे खतरनाक सीन झाले का हसू हसू तुमचं पोट दुखन एवढं मात्र नक्की. मला वाटत होतं का बा हॉरर आहे तर थोडीशी मजा येईल नाही का. म्हणजे माझ्या बाजूला बसली होती एक पोट्टी, त्या पोरी पोरीचा ग्रुप आला होता आणि मी एकटा गेलो होतो पिक्चर पाहिले. तर माझ्या बाजूला ते पोट्टी होती, मला असं वाटलं का हॉरर पिक्चर आहे तर एखादा सीन असा खतरनाक येईन का धसका बसल गप करून नाही का माणूस असं हादरून जाते भूताचा पिक्चर म्हणल्यावर ना. तर मला वाटलं का बा एखादा सीन तसा असन पिक्चरमध्ये, म्हणजे तसा सीन आला गपकन धसका बसला तर ते पोट्टी घाबरून असं माझ्या अंगाने चिटकन. डॅमेट पाय पण तसं काही झालंच नाही, कारण तेवढा असा धसका बसन असा एखादा सीन त्या पिक्चरमध्ये नाही आहे. म्हणजे हॉरर आहे पण धसका बसन बा म्हणजे खतरनाकवाला जो काय आपण म्हणतो ना हॉरर, तो हॉरर नाही आहे. कॉमेडी म्हणसान तर कॉमेडीच्या पातळीवर मात्र पिक्चर जिंकलेला आहे. एकंदरीत पिक्चरची स्टोरी लाईन काय तर एक गाव राहते कोकणातलं. ओके, जास्त काय मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार नाही पण थोडक्यात सांगतो. एक कोकणातलं गाव राहते, तर त्या गावातली एक प्रथा राहते. ते गाव असं चारी बाजूनं नदीनं घेरलेलं राहते आणि त्या गावातली एक प्रथा राहते का वर्षातले 3 दिवस त्या गावातले सगळे लोक नदीच्या पार जाऊन बसते तिकडं. म्हणजे त्या बेटावर त्या गावावर कोणीच नाही राहत 3 दिवस. आता असं काहून तर हे पाहासाठी तुम्हाला हे माहीत करून घ्यायसाठी तुम्हाला तो पिक्चर पाहावा लागेल का असं काहून 3 दिवस. तर ते 3 दिवस त्या गावामध्ये पुरे आत्मे बित्मे येते का दांगडो घालायचा आहे, ते आत्मे बित्मे तिथं पुरा राडा करून टाकते. म्हणजे गाववाल्याचं म्हणणं आहे का बा ते 3 दिवस तुम्हाला का करायचं आहे ते करा आणि बाकी नंतर मग आमचं आम्हाला सुखानं जगू द्या नाही का. मग त्या गावामधला एक माणूस राहते आणि त्याचा पोट्टा राहते आणि तो राहते शिकायले समजा बाहेर गावी, आणि तो ना त्याचे 2 मित्र म्हटलं गौरव मोरे आणखीन एक त्याचा मित्र आणि तो पोट्टा, असे ते गावामध्ये येते. आता गौरव मोरेले बनवायचे राहते डॉक्युमेंटरी का बा असं असं गाव आहे का निसर्ग बिसर्ग. नंतर मग त्या तिघा मित्राले असं वाटतं का बा 3 दिवस नेमकं त्या गावामध्ये होते का, म्हणजे ही प्रथा नेमकी पडली काहून, लोक बाहेर येऊन राहते मग ते भूतबीत राहते, मग भूत खरंच राहते का न नेमकं त्या गावामध्ये होते का 3 दिवस, हे पाहायची ह्याच्यामध्ये येते खाज. मग हे म्हणते का बा चला आपण जाऊ 3 दिवस नेमकं का होते ते पाहासाठी. मग ते एका रात्री म्हणजे पहिल्या दिवस तर त्याचा चालला जाते, दुसऱ्या दिवशीच्या रात्री ते जाते मग त्या गावामध्ये पाहासाठी का नेमका विषय काय तर. मग तिथं गेल्याच्या नंतर मग त्याच्यासोबत का का घडते नेमके, मग खरंच आत्मा राहते का, मग राहते तर मग गेले ते त्रास देते का, मग त्रास देते तर कसा देते, किंवा मग देत नाही तर काहून देत नाही, मग नेमका विषय काय आहे, आणि राहते तर मग तो आत्मा काहून राहते, कोणाची राहते, का राहते, सगळ्या ज्या काही गोष्टी आहे त्या गोष्टी या पिक्चरमध्ये दिलेल्या आहेत. त्यासाठी तुम्हाला तो पिक्चर पाहावा लागेल आणि त्या गोष्टी इंटरेस्टिंग आहे. म्हणजे 80% चित्रपट त्या एका रात्रीत घडला आहे. म्हणजे पोट्टे त्या गावामध्ये जाते, त्या गावामध्ये गेल्याच्या नंतर त्या रात्री म्हणजे पुऱ्या रात्रीमध्ये सकाळपर्यंत कोणत्या कोणत्या घटना कशा कशा घडते त्या ती एकंदरीत स्टोरी म्हणजे पिक्चर आहे. मग त्याच्यातच तुम्हाला दाखवलं आहे का बा ते आत्म्यात मग असते तर मग कशी असते, काहून असते, का असते, सगळ्या जे काही घटना त्या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. गौरव मोरेची कॉमेडी म्हणसान का खतरनाक झालेली आहे, संदीप पाठकची कॉमेडी म्हणसान तर अरे बाप खतरनाक झालेली आहे. म्हणजे या शो स्टॉपर आपण यायले म्हणू शकतो असं. बाकीच्या कलाकारांना तेवढं काही समजा वाटायला आलं नाही त्याच्या, पण जेवढं आलं प्रत्येक कलाकारानं आपापला रोल चांगल्या प्रकारे तिथं त्यानं केलेला आहे. आणि पिक्चरचा प्लस पॉईंट जर तुम्ही म्हणसाल तर बॅकग्राऊंड म्युझिक, अरे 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 आवाज पिक्चरमधला बॅकग्राऊंड म्युझिक म्हणजे पहिलं जे काही नावं स्क्रोल होत राहते ना ते नावापासून तर शेवटपर्यंत बॅकग्राऊंड म्युझिक एकदम खतरनाक केला आहे, एकदम खतरनाक. आणि पिक्चरमधले जे काही गाणे आहे, नयूम पठाण नावाचा एक नवोदित गीतकार आहे, त्यानं पिक्चरमधले 2 गाणे लिहिले आहे, ते गाणे बी एकदम मस्त झाले आहे. आणि पिक्चरमधलं म्युझिक जे काही दिलं आहे ते मी वाचलं का बा एक अंबाजोगाईचा आपला पोट्टा आहे ऋग्वेद म्हणून, त्यानं दिलं आहे म्हणते म्युझिक. हां, अरे बापरे, मला तर एकदम मस्त वाटलं. नाही म्हणजे मराठवाड्यात चाललं ना आता, नाही म्हणजे मराठवाड्यातले कलाकार चित्रपटसृष्टीमध्ये आहे पहिलेपासूनच, पण हे बाकीचे एडिटिंगचे म्हणा म्युझिकचे तेवढे कामं मराठवाड्यामध्ये होत नव्हते. पण आता त्यानं ते काम म्हणे अंबाजोगाईमधल्या स्टुडिओमध्ये केलं आहे म्हणे ते गाण्याचं जबरदस्त. कारण ते गाणे बी खतरनाक, त्याने ते नयूम पठाणनं लिहिलेले तर अल्याड पल्याड गाणं का वाजते यार पिक्चरमध्ये, दन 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 बिलकुल एक नंबर कार्यक्रम केलेला आहे. तर एकंदरीत सांगायची गोष्ट अशी का आपण जे म्हणतो का मराठीमध्ये वेगळ्या प्रकारचे वेगळ्या धाटणीचे चित्रपट येऊन नाही राहिले, तर मी असं म्हणेन का वेगळ्या धाटणीचा हा चित्रपट मराठीमध्ये आलेला आहे, तर तुम्ही ना हा चित्रपट पाहिले पाहिजे, नाही का. नाही तर पुन्हा म्हणू नका मग तेच ते चित्रपट येते. काही काही चांगले पिक्चर राहते जे काही थिएटरमध्ये जाऊन आपण पाहिले पाहिजे. याच्या बॅकग्राऊंड म्युझिकसाठी सिनेमॅटोग्राफी बी एकदम खतरनाक झालेली आहे. त्याले स्टोरी आणखीन थोडीशी ग्रिपिंग करता आली असती, म्हणजे चित्रपट तसा आपल्याला बोर कुठं होत नाही, पण आणखीन त्याले हॉरर जो काही प्रकार आहे तो हॉरर आणखीन थोडासा टाकता आला असता, म्हणजे भीती वाटली फाटून हातात आल्यावर कसं जरा मजा येते माणसाला, नाही का. पण कॉमेडी उत्तम झाली आहे. एकंदरीत डायरेक्शन बिरेक्शन म्हणसाल तर ओव्हरऑल हा चित्रपट एंटरटेनमेंटचं पॅकेज आहे तुमच्यासाठी, म्हणजे तुमचा मिठ्ठू मारणार नाही पिक्चर पाहायला गेल्यावर. तर मी म्हणा का तुम्ही ना हा पिक्चर पाहिला पाहिजे. मला जर विचारसान का सर तुम्ही या पिक्चरले स्टार किती द्याल, तर मी या पिक्चरले देईन 3.5 स्टार मायापर्यंत. आता तुम्ही ना जर समजा हा चित्रपट पाहिला असेल तर मला कमेंट करून सांगा का तुमच्यातर्फे या पिक्चरले नेमके तुम्ही किती स्टार देसाल तर, नाही का. बाकी स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.